नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता बाळाच्या रडण्याने मात्र भूमी अस्वस्थ होते, त्यामुळे आता ती बेडरूममध्ये जाते पारितोषिकच्या आणि आता बाळाला मात्र ती शांत करते. इकडे मात्र अमोली आणि पारितोषिक खाली हॉलमध्ये असतात, त्यांच्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन करत असतात. त्यानंतर मात्र त्यांना आवाज येतो की वरती रूममध्ये कोणीतरी आहे, म्हणून ते धावत पळत रूममध्ये जातात, तर तिथे त्यांना भूमी दिसते. त्यामुळे आता त्यांना प्रचंड आश्चर्याचा धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अमोली मात्र प्रचंड चिडलेली असते. दुसरीकडे आता अथर्वच्या रूममध्ये येऊन चौकशी करू लागतो आकाश की इथे आली का भूमी, तर तेव्हा तो नकार देतो. दुसरीकडे मात्र आता अमोली भूमीला वाटेल तसं बोलते, तुला कळत नाहीये का आम्ही आमच्या बाळाला तुला भेटू देत नाहीये, तुझ्या ही गोष्ट साधी लक्षात येत नाहीये का, कशाला येतेस तू सारखी सारखी इथे आणि अगदी चोरट्यासारखी घरात घुसली आमच्या, कशाला आली होती तू इथे, बाळ चोरायला आली होतीस ना, असे अनेक आरोप मात्र आता ती भूमीवर करू लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.